अकलूद येथे शुक्रवारी सकाळी पोदार इंटरनॅशनल स्कूलच्या बसच्या धडकेत पंचावन्न वर्षीय इसम ठार झाला होता. तेथून त्याचा मृतदेह यावल ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला होता व ओळख पटवण्याचे आवाहन करण्यात आले होते. दरम्यान या मयत पंचावन्न वर्षीय इसमाची शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाला ओळख पटली आहे. मयत हे कासवे या गावातील रहिवासी असून त्यांचे नाव पंडित मोहन बादशाह असे असल्याचे समोर आले आहे. तर या प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकलूद या गावाजवळ पोदार इंटरनॅशनल स्कूल आहे. शुक्रवारी सकाळी या स्कूलची बस क्रमांक एम एच एकवीस बी एच झिरो सहा तेरा घेऊन चालक हा अकलूद गावाजवळील पहिलवान यांच्या ढाब्यासमोर बसमध्ये हवा भरण्यासाठी आला होता. दरम्यान बस मागे घेत असताना बसच्या धडकेत बस मागे असलेल्या एका पंचावन्न वर्षीय इसमाचा जागीच मृत्यू झाला होता. दरम्यान याबाबत फैजपूर पोलिसांना माहिती देऊन मृतदेह तेथून यावल ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला होता आणि ओळख पटवण्याचे आवाहन करण्यात आले होते. तेव्हा या मयत पंचावन्न वर्षीय इसमाची ओळख पटली असून त्यांचं नाव पंडित मोहन बादशाह आहे. ते कासवे या गावातील रहिवासी आहेत. तेव्हा त्यांचे नातेवाईक यावल येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल झाले. तर या प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात पाडळसा पोलीस पाटील सुरेश खैरनार यांच्या फिर्यादीवरून अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फैजपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे, पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रभाकर चौधरी, हवालदार विकास सोनवणे करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.